आई होणं हे जेवढं सुखकर आहे ना, तेवढंच आई होण्याचा प्रवास अगदी सोपा नसतो बरं का. सर्व जबाबदाऱ्या पार पाडत आपल्याला मुलांची जबाबदारी पार पाडावीच लागते, पण त्याचबरोबर स्वयंपाकघरामधून सुद्धा सुट्टी नसते. मग स्वयंपाकघरातला वेळ वाचवण्यासाठी मी तुम्हाला आज काही ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला नक्कीच त्या युजफुल ठरणार आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज प्रज्ञा मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दररोजचा स्वयंपाक करत असताना आपल्याला शेंगदाण्याचा कुठा लागतच असतो. सुकी भाजी असू द्या किंवा रशाची भाजी असू द्या, शेंगदाण्याचा कुठा लागतच असतो. त्यामुळे जेव्हाही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा कमी गॅसवरती शेंगदाणे भाजून ठेवायचे आहेत. थंड झाल्याच्यानंतर त्याची अशी साल काढून घ्यायची आहे व त्यानंतर मिक्सरमधून बारीक कूट करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला दररोज वेगवेगळे भाज्यांसाठी शेंगदाणे भाजायची गरज लागणार नाही. एकदा जर हे करून ठेवलं तर तुमची भाजीसुद्धा पटकन होणार आहे आणि वेळसुद्धा वाचणार आहे. प्रत्येक भाज्यांमध्ये आपण लसूणसुद्धा वापरत असतो. काही भाज्यांमध्ये लसूण आपण पेस्टमध्ये स्वरूपात वापरतो, तर काही भाज्यांमध्ये आपण ठेचून वापरतो. मग त्यामुळे काय करायचं आहे, जेव्हाही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला लसणाच्या कुड्या काढून घ्यायच्या आहेत, त्याच्या पाकळ्या वेगळ्या करायच्या आहेत आणि लसूण सोलून ठेवून द्यायचा आहे. थोडासा लसूण तुम्ही मिक्सरमधून सुद्धा पेस्ट तयार करून ठेवू शकता आणि अशा कुड्यासुद्धा ठेवू शकता. पंधरा दिवस आरामशीर हा लसूण राहतो, जेणेकरून तुमची स्वयंपाकसुद्धा लवकर होणार आहे आणि तुम्हाला स्वयंपाकघरातून थोडासा वेळसुद्धा मिळणार आहे. लसूणसोबतच आपण बऱ्याच भाज्यांमध्ये अद्रकसुद्धा वापरत असतो. मसाल्याची भाजी असू द्या किंवा ग्रेव्हीची भाजी असू द्या, आपण लसणाचा आणि अद्रकचा उपयोग करत असतो. मग अशा वेळेस काय करायचं आहे, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा तुमचं बाळ झोपलेलं असतं किंवा तुमचे मुलं स्कूलला गेलेले असतात, तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, अद्रक स्वच्छ धुवून ठेवायचे आहे. त्यानंतर त्याची साल काढून घ्यायची आहे आणि मिक्सरमध्ये थोडंसं वाटून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला इथे दाखवते, लसूण आणि अद्रक दोन्ही एका मिक्सरमध्ये मी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि मिक्सरमधून बारीक याची पेस्ट तयार करून घेत आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये किंवा एखाद्या डब्यामध्ये तुम्ही ही अद्रक आणि लसणाची पेस्ट एकत्र काढून ठेवू शकता. ही पेस्ट तुम्ही दहा ते पंधरा दिवस आरामशीर वापरू शकता. म्हणजे कोणतीही भाजी तुम्हाला करायची असेल तर तुम्हाला जास्त वेळ जाणार नाही, पटकन तुम्ही अद्रक लसणाची फोडणी देऊन सुद्धा भाजी तयार करून घेऊ शकता. दिवसभराच्या व्यापामध्ये आणि कामामध्ये कधीतरी घरामध्ये फळं असतात हेच आपण विसरून जातो, हो का नाही? तुमच्या बाबतीमध्ये असं असंच होत असेल ना तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करायला विसरू नका बरं. तर मैत्रिणी, माझ्या बाबतीमध्ये तर बऱ्याच वेळेस असंच होतं की घरामध्ये फळं येतात आणि ते असेच राहून जातात. मग मी ते फेकून देत नाही, तर त्यापासून एक पदार्थ बनवायचा प्रयत्न करत असते. तर तुम्हाला मी ते दाखवते. कंप्लीट आठ ते दहा दिवस झालेले होते, ॲपल असेच घरामध्ये पडून होते. मग मी काय केलं, जेव्हा मला वेळ मिळाला, जेव्हा माझं बाळ झोपी गेलं तेव्हा मी काय केलं, ॲपलची साल काढून घेतली, त्याचा छान किस तयार केला. त्यानंतर त्याचं जे थोडं पाणी होतं ते पाणी काढून टाकलं आणि कढईमध्ये थोडंसं तूप टाकलं. तूप छान गरम झालं की त्याच्यामध्ये किस केलेला ॲपल टाकून दिला, छान परतून घेतला. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकली. साखर टाकल्याच्या नंतर छान त्याला परतून घेतलं परत एकदा. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडी चव येण्यासाठी खोबरं किसून टाकलं. ओलं खोबरं असेल तर अशी अतिशय बेस्ट, पण नव्हतं त्यामुळे मी जे साधं खोबरं असतं आपलं ते छान किसलं आणि तेच टाकून दिलं. त्यानंतर छान असं परतून घेतलं, थोडंसं त्याचा लगदा तयार झाला. त्यानंतर शेवटच्या स्टेजला काजू बदाम टाकले, जेणेकरून आपण काहीतरी खात आहोत किंवा छान अशी बर्फी लागावी त्याच्यासाठी मी इथे काजू बदाम टाकलं आणि छान परतून घेतलं. आणि मग काय, तयार झाला घरच्या घरीच ॲपलचा हलवा. तर कशी वाटली रेसिपी कमेंट बॉक्समध्ये सुद्धा कळवा. आणि खरंच सर्वात महत्त्वाचं म्हणजे फळ अजिबात वाया लावू नका, वेगवेगळे त्याच्यापासून पदार्थ बनवा, म्हणजे मुलंसुद्धा आवडीने खातील आणि तुम्हीसुद्धा खाणारच. मोड आलेली कडधान्ये कोणाला नाही आवडत, प्रत्येकीला आवडतात. परंतु बऱ्याच जणींचा असाच प्रॉब्लेम असतो की बाई गं, माझ्या हाताने तर कधीच मोडच येत नाहीत. एक तर येतात पण छोटे येतात, त्यामुळे मी सरळ काय करते, दहा रुपयाचा ग्लास बाजारामध्ये मिळतो का नाही तोच घेऊन येते आणि त्याचीच भाजी बनवते. त्यापेक्षा दहा रुपयाची जर तुम्ही मटकी विकत आणली ना तर त्याची सर्वात जास्त मोड आलेली मटकी तयार होणार आहे. तर घरी कशी मोड आणायचे जाणून घेऊयात. तर मैत्रिणींनो, जेव्हाही तुम्ही मटकी निवडता किंवा कोणतंही कडधान्य निवडता तेव्हा बारीक आणि गावरान निवडायचं आहे. घरी आले घरी आल्याच्यानंतर मी काय करते, गरम पाण्याने दोन ते तीन वेळा मटकी स्वच्छ धुवून काढते. मटकी माझी गावरानच आहे बरं, तर दोन ते तीन वेळा गरम पाण्याने स्वच्छ धुवून काढते. त्यानंतर थोडंसं कोमट पाणी त्याच्यामध्ये टाकून ठेवायचं आहे. मटकी भिजन इतपत पाणी आपल्याला त्या मटकीमध्ये टाकायचं आहे, कोमट पाणी. असंच रात्रभर हे ठेवून देते. तुम्ही पाहू शकता दुसऱ्या दिवशी मटकीने पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, असंच न ठेवता याच्यामध्ये दोन ते तीन वेळा कोमट पाण्याने स्वच्छ धुवून काढायचं आहे, जेणेकरून त्याचा वास येणार नाही. तुम्ही हे प्रत्येक कडधान्याला अशाच पद्धतीने करायचं आहे. त्यानंतर दोन ते तीन वेळा धुतल्याच्या नंतर काय करायचं आहे, तुमच्याकडे अशी एखादी पुरणाची चाळणी असेल ना तर ही चाळणी तुम्हाला ठेवायची आहे आणि यावरती ते मोड आलेले थोडेसे भिजलेले मटकी तुम्हाला ठेवून द्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, थोडंसं गरम पाणी त्याच्यावर शिंपवायचं आहे आणि झाकून ठेवून द्यायचं आहे. तुम्ही एखादं झाकण ठेवू शकता किंवा शक्यतो मी इथे कपड्याचा उपयोग करते, जेणेकरून ओलावा राहील आणि जास्त प्रमाणामध्ये मोड येण्यासाठी मदत होणार आहे. त्यानंतर काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता की ती छान अशी मोड आलेले आहेत. यापेक्षा पण तुम्हाला जर जास्त मोड आणायचे असेल तर काय करायचं आहे, असंच भांडं तुम्हाला ठेवून द्यायचं आहे, पण यावरती थोडंसं कोमट पाणी ठेवायचं आहे किंवा ओला कोमट कपडा तुम्हाला इथे ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून अजून लांबलचक तुम्हाला मोड आलेले दिसून येतील. तर मैत्रिणी, कशा वाटल्या ह्या ट्रिक्स नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करायला विसरू नका.